तर हा, तर ही ॲनिव्हर्सरी साजरी. जाऊ दे रे. हा, दमांचा.
Bye bye, good night.
चला, आता ॲनिव्हर्सरी झाली, आता लाईव्ह मध्ये दाखवतो कोणाचं काय काय चालू आहे काय.
वाटलं पाहिजे की बस आता जेवायला इथं.
आपा दुटीवून आले इकडं पाक. त्यांचं काय कॉल नाही, काय नाही. काय झालं? उरका लवकर. हलवली ग सारी रव रव काढले का वर? जमते हो का? इकडं कोशिंबीर काढली, इकडं रशी काढली, मटणाचा रसा आहे, कोशिंबीर आहे आणि इकडं प्रियंका आहे ताईने शंभूने ते हलवून मिक्स केलेली. इकडं ताट चालू आहे करायला. चला, ताट करा पटा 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 पटा. टाक रव पिवळ. तू काय करते या? हा हा, तू काय करते? हा, वाटा होय का? पंतरवाळ्याने हे असतं ना की आपल्या गेल्या वर्षीच्या. बरं, राहू दे, राहू दे.
चार माणसं नाही ते आपल्या घरात.
आपा डायरेक्ट दुटीवून इकडं आलं या. बघा काय झालं, काय झालं? माझ्यासाठी रडती? माझ्यासाठी? कोणासाठी? कोणासाठी? बरं, कृष्ण एक जागा नाही, नाही तर मित्रांनो त्यांनी समध्यांना फिक्क करून टाकलं. आणि कृष्णाला काय झालंय, उन्हाने गोळणा फुटला मित्रांनो. बघा इथं रक्त आले नाकाला, बघितलं का? ते आता पुसून काढायचंय. गोळणा फुटला होता त्याचा. झोपलाय कसा बघितलं? तुझं काय?
काय नाही.
काय नाही? कसं काय नाही? हा.
इथं बांधायचं काय आहे? कशात बांधायचं? डबं तर आहे ते इथं बांधायला. ए, ती पांढरा डबा आहे ते द्या आपल्यात बांधून.
डबा बांधून दे.
काय रे? काय असं करतो येड्यावानी? थांब की आता जरा वेळ.
काय झालं पिवड्या? काय दाजी उकडत नाही ना?
नाही आता फॅन चालू आहे.
इकडं दाराला बसलो, कशाला उकडन आता?
चला आप्पा. चला,
चल, चला चला.
वाढायला काय इथं काय लई माणसं नाही वाढायला.
मी वाढणार आहे, दाजी जेवणार आहेत.
लई माणसं नाही जेवायला.
हा, चला इकडं. आपाला डबा बांधून देते ती. आपा दुटून आल्या तर वाट बघून बघून, कारण खाल्ल्या घरी पण मग स्वयंपाक मी करायला लावला नाही, हे केलंय म्हणून. मग आपाचा डबा येरवाळा जातो, पण हे आपाला आता डबा येत ना इकडनं चालू.
एवढं मोठं असतं ती पिशवी.
हो. ठेवायचे खाली बाबू. थांब वहिनी.
ते हे आहे, ते अश्विन ताईला दे की एक परत घे, त्यात रसा कुसमर दे की परत झोपत्यानं. किती वाजल्यात? 11 वाजल्या. आपलं काय रातभर चलन पोरं हो का? आता पिवड्या कसा रडतो बघा आता.
नको अहो मामा, तिला बळत शांत बसवलं.
पिवड्या, माग कोण आहे रे? अरे बाबा, गुंगली ती बाहेर बघतात. निमी बिर्याणी खाली घेऊन जायचं.
आधी तुम्ही खावा.
उद्या सोमवार आहे, इथं कोणी खाणार नाही.
दाजी बोलवतात.
आलो की.
जेवायला नाही ना तुला?
हा.
जेवायला नाही ना तुला बनवलं?
नाही.
दिलं का जेवायला?
दिलं दिलं, तिकडं दिलं.
रस्सा कशा दिला रस्सा? रस्सा नाही तसा.
आणि हे तुम्हाला सांगतो, आपल्या अश्विन आल त्या बड्डेला, त्याच्यासाठी देतात काढून रस्सा दे. मग तुम्ही पण जेवा. हा, उकडं फिकडं नाही, फॅनची सोय केली मी तुमची इथं. दाजीची इच्छाच आहे माझ्या संग जेवायची, तर जेवतो. आणि मित्रांनो, <clears throat> तोपा आणल्या होत्या आणि आता इकडं <clears throat> ए लांब सराचं, लांब सरा, लांब सरा, सर सर सर. हे बघा, तोपा लावल्यात आता. <clears throat> तोपाला ए माग सर, अंगावर येईन. शंभू आता म्हणलं, ए सर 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 सर, माग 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 सर सर. दाजी हो पोर तुझ्या बस.
त्यांना लवकर वाजवायला सांगितलं काय, जरा उशिरा वाजवलं नाही त्यांनी.
ए.
लेट झाली, मी सांगितलं होतं त्यांना.
हा, त्यांना कळत नाही काय
सर सर, माग सरा, माग सरा, माग सर. झालेली मित्रांनो, अॅनिव्हर्सरी साजरी झालेली आता मस्त आ.
ती उशिरा का वाजवलं माहितीये का? ती तिकडून आणायला उशीर झालता.
लागला उशिरा.
हा.
हा, मग ती त्यामुळे त्यांना ते वाजवलं.
बाद झालं, बाद झालं. ए, चला चला आता घरात चला चला. जेवण वगैरे झाली. आता इकडं मस्त हवेला येऊन थांबलो दाजी मी. आता फटाकड्या वाजवल्या थोड्या आणि थांब, पहिलं दाजी घेतलं पाहिजे, परत चला. तू तू कुठं येत दिसतीच आहे घेत दाजीला तुम्हाला सांगतो.
बरं, जा दाजीकडे.
कोण आहे तिकडं?
कसं हात पाय खुडतंय.
हा, ही होय बारकी. बाटून घ्या, बाटून घ्या. मग ठीक आहे, झालंय जेवण?
झाला आताच.
होय. बरं, आता तुम्हाला सांगतो, आता निघाल्यात पूजा, सागर, शंभू निघाल्यात खाल्ल्या घरी. पांडूसाठी पण डब्बा भरून दिलेला आहे इकडनं. तर दाजी इथं झोपा तुम्ही. काय दाजी इकडं झोपता. तर निघाल्यात आता हे. कोण आहे आतमध्ये? डुग्या आहे का आत? चल डुग्या, चला.
कोण आहे या?
चल की.
इथं कोण आहे दुर्गा?
याय नाही केला का डुग्या? येत नाही मित्रांनो, नको म्हणते या. मला बघू दे.
आजी नाही येणार.
माझा पिवड्या, पिवड्याला लाईटीने दिसता नाही कोण आहे ते, आवाजावर घाबरते. तिला ओळखलं, ओळख.
Bye bye bye.
अयो अयो अयो, माझ्या बाबा, अयो अयो बाबा माझा, अयो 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 अयो. सिट्या चालला वय खाली. बरं ठीक आहे, जा.
Mobile charger.
चला ये, उतरा उतरा.
आणि हिचं माझ्या बायकोचं मागं फक्त एकच फोटो काढायसाठी गाय चाल.
ग बसा तुम्ही. ग बसा, नको.
ती म्हणते फोटो काढा, एक तरी फोटो काढा माझ्या संग.
नाहीतर कधी काढता तुम्ही? नको.
चल की काढू की, काढू की, चल. फोटो काढलं नाही काय गंडवतोय दाजीला. आणि अंधारचं दाजी, अंधारचं कुठल्याही गोष्टीवर बळी पडू नका किंवा विश्वास ठेवू.
म्हणलं की मला ते तसं एक आणतो म्हणलं, ते 200-300 रुपये द्या म्हणतो.
मग ये 200-300 द्या मग आणतो. आणि काय करायचं कशाला काय नाही, रात्रीच्या कुठल्याही अफवाला बळी पडायचं नाही असं पोलिसांचा मेसेज येतात. म्हणून रातच्याला ह्याने किती काय सांगितलं
अरे राहून दे की मम्मी.
मम्मी कुठे?
तरी काय ऐकू नका ह्याचा दाजी.
हे आपल्या घरात घरात लावायसाठी बरं आहे ना, कार्यक्रम काय असला की तेवढ्या पुरतं लावायला बरं आहे.
हा हा तू थांब इथंच, तू थांबती ना आहे इथं. हा जाऊ दे.
जा सकाळच्या.
काय झालं? रडायला लागला.
जायला तर काय लई कंड मला जायचंय आणि रडा उतर.
त्याला एवढं पोलीस म्हणलं आता नाही उतरायचं, आता जायचं.
उतर चल.
ओय गिअर टाकते.
ए चिमुकले उठ चल चल ए.
ती नाही गो, मग
चल.
घ्या.
आता काय करायचं? ए तिला घे.
चल चल, मी झोपाय चालली. नाही हे शक्ती उतारते खाली. हा, चला धरा बटल बटल धरा, मी चालली. चला चला चला, पा पा पा. हे चल ओम कृष्ण,
तिला वेळ झाला यायला.
पिवड्या.
कृष्णा झोपला. रात्री पण होता, रात्री इरबळ पण होता. मगाशी लावला होता थोडा वेळ.
बघ बरं ए, त्याच्या मार, त्या विमानाव विमानाव मार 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 लवकर.
लागले.
लाव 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 लाव, लेझर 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 मार. विमानावर दिसतंय.
जात असतं होय.
दिसलं दिसलं दिसलं, गेलं.
इकडे इकडे पुढे निघालं बाजूला.
जा, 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 ते पळ पळ थांबवती म्हणलं, उतरवलंच पाहिजे त्यांनी.
गेलं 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 गेलं.
हा, दिसतंय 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 विमानावर लेझर. बघितल्या मित्रांनो.
हो मा.
ए घे की तिला, ए घे प्रियंका. घे की, उचल उचल.
आग टाकून देते ती पण आग टाकून.
हे शंभर.
का थांबतो इथं?
हा, उद्या तासाला.
बर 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 बर.
उद्या आणि परवा 2 दिवस तास राहिल्यानंतर सुट्ट्या.
हो मग काय विषय नाही, राजे वा गडावर जाणार मग.
ए, जाऊ पटकन, हलवा गाडी.
Bye bye bye.
ए, साखर खाली गाडी खाली.
ही रडत दमा. तर फायनली गेलेली गाडी, शिट्या खाली गेली. शिट्या, शंभू, पूजा, पिऊ ही गेलेली.
कृष्णा उठला का त्याला? उठला का? घरात आहे? ते नाही आला बरं.
कृष्ण आहेतच आहे. लयच बसलो होतो गुचिट चिटकून. चला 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 चला.
त्याला घरातले राडा पण नाही.
चला.
आवरला सगळं झाडाचं.